जरांगे
किल्ले धारूर येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान तालुकास्तरीय कार्यशाळा संपन्न.
यांच्या मुंबई येथील निर्णयानंतर मराठा समाजाने निर्णय घेतला.
धारूर ग्रामविकास व पंचायत विभागाच्या वतीने मुख्यमंत्री पंचायत राज अभियानाअंतर्गत तालुकास्तरीय कार्यशाळेचे आयोजन किल्ले धारूर पंचायत समिती सभागृह येथे दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता करण्यात आले होते.
त्यावर काही अपयश चौकशीनंतर धारूर तालुक्यातील अंदोरगाव महामार्ग आंधळगाव शहाण्णव ओबीसी समाज एक पोलीस याबाबत किल्ले धारूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक वाघमोडे साहेब सर्व कर्मचारी बंदोबस्तसाठी काय वेळ.
या कार्यशाळेमध्ये तालुक्यातील अनेक गावचे सरपंच व ग्रामपंचायत अधिकारी उपस्थित होते. कार्यशाळेत.
आजच्या या तालुकास्तरीय कार्यशाळा किल्ले धारूर या ठिकाणी आज संपन्न होत आहे. आजच्या या कार्यशाळेला प्रमुख उपस्थित असणारे आपले बीडीओ साहेब श्री लोखंडे, तसेच कांदे साहेब, आपले माजी उपसभापती कोकाटे साहेब, तसेच राऊत साहेब, पंचायत समितीचे सर्व कर्मचारी बांधव आणि माझ्या समोर बसलेले सर्व माझे सरपंच बांधव आणि ग्रामविकास अधिकारी. खरं तर ही कार्यशाळा आमची मागल्या पंधरा दिवसामध्ये राज्यस्तरीय कार्यशाळा आम्ही संपन्न केली. त्यामध्ये आपल्या तालुक्यातले आंब्याचे सरपंच पण माझ्यासोबत होते, जिल्ह्यातलेही काही सहकारी होते. ही जी नवीन स्वरूपामधली योजना आलेली, प्रत्येक सरपंचानं आणि ग्रामविकास अधिकाऱ्यांना स्वीकारले. तुम्ही इथं जे आलेला आहात म्हणजे तुम्हाला गावाबद्दल काहीतरी आस्था आहे, तुम्हाला गावात काहीतरी करायचंय आणि काहीतरी करून दाखवायचंय, ही प्रबळ इच्छाशक्ती तुमच्यामध्ये आहे, म्हणून तुम्ही मागल्या दोन घंट्यापासून या ठिकाणी बसलेला आणि ऐकून घेताय. जे आलेले नाहीत ते फक्त शोभेचे सरपंच आहेत, त्यांना फक्त एकदा सरपंच व्हायचं होतं, त्यांची हौस होती म्हणून सरपंच झाले. परंतु तुम्ही इथं बसलेला आहेत, ऐकतायत म्हणजे तुम्ही गावासाठी काहीतरी करू इच्छिता, तुमच्या खुर्चीला न्याय देऊ इच्छिता म्हणून बसलेला आहात. खरं तर आपल्या सरपंच वर्गाला सगळ्यांना माहिती आहे, सरपंच होणं साधी गोष्ट नाही, साधे कष्ट लागत नाही, बरोबर आहे का देशमुख साहेब? काका, साधे कष्ट आपल्याला लागत नाही. ते जे कष्ट आपण ते जे प्रयत्न करतो सरपंच होण्यासाठी, त्याच्या अर्धे जरी प्रयत्न आपण गावाच्या विकासासाठी केले, तितक्याच्या अर्धी जरी धावपळ आपण गावाच्या विकासासाठी केली तर गाव तालुक्यात जिल्ह्यात नाही तर महाराष्ट्रात आले स्वतः. तर त्या महिन्यात, दोन महिन्यात, चार महिन्यात, सहा महिन्यात पासून अगोदर आपली तयारी चालू असते. काही जणांची तर आजची ग्रामपंचायत पुढल्या ग्रामपंचायत पाच वर्ष तयारी चालू असते. प्रत्येकाला वेळ देणं, प्रत्येकाला मदत करणं, कुणाच्या मातीला जाणं, कुणाच्या शुभ कार्याला जाणं, कुणाचा वाढदिवस करणं, साधा खटाटोपी नाही ते आपल्या. जितका कष्ट, जितका खर्च आपण करतो ते सामान्य माणूस कधी करू शकत नाही. म्हणून बाकी सगळे सामान्य आणि तुम्ही सरपंच. दोन हजार लोकसंख्येच्या गावात, एक हजार लोकसंख्येच्या गावात, तीन हजार लोकसंख्येच्या गावात, त्या तीन हजारातले एक होण्यासाठी, एक हजारातले एक होण्यासाठी, दोन हजारातले एक होण्यासाठी जे कष्ट करतात तेच ह्या खुर्चीपर्यंत पोहोचू शकतात. म्हणजे कष्ट करण्याची क्षमता तुमच्यात आहे, हे तर तुम्हाला आणि मला मान्य आहे. बरोबर आहे का?